उत्तर प्रदेश सरकारनं अयोध्येत एका चौकाला Lata Mangeshkar चौक असं नाव दिलंय. लता दीदींच्या आठवणी जपण्यासाठी चाळीस फुटी लांब वीणा उभारण्यात आलेली असून त्यावर सरस्वती मातेची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. तब्बल चौदा टन वजनाची वीणा ayodhya नगरीत आलेल्या प्रत्येक रामभक्ताचं लक्ष वेधून घेतेय. उत्तर प्रदेश सरकारनं अयोध्येत एका चौकाला Lata Mangeshkar चौक असं नाव दिलंय. लता दीदींच्या आठवणी जपण्यासाठी चाळीस फुटी लांब वीणा उभारण्यात आलेली असून त्यावर सरस्वती मातेची प्रतिकृती साकारण्यात आली आहे.
राम जन्मभूमी सोहळ्यासाठी ayodhya नगरी संपूर्ण सज्ज झालेली आहे आणि मी सध्या Lata Mangeshkar चौक मध्ये उभा आहे. जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की Lata Mangeshkar चौक असं या चौकाला नाव का पडलं, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की योगी आदित्यनाथ सरकारने लता मंगेशकरांच्या त्र्याण्णव्या जयंतीला Lata Mangeshkar यांना एक अभिवादन, एक श्रद्धांजली देण्यात यावी त्याच्यासाठी या चौकाला लता मंगेशकरांचं नाव दिलेलं आहे. आणि आज चौकात जर तुम्ही बघितलं तर एक भव्य दिव्य अशी वीणा जी आहे ती साकारण्यात आलेली आहे. सप्टेंबर महिन्यात योगी आदित्यनाथ यांच्या हस्तेच या संपूर्ण चौकाचं अनावरण करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे ही वीणा जी आहे ती साकारली आहे राम सुतार यांनी. प्रसिद्ध कलाकार राम सुतार हे तेच कलाकार आहेत ज्यांनी गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे तो उभारला होता, त्यांनी साकारला होता. आणि ही वीणा पाहण्यासाठी देशातील अनेक कानाकोपऱ्यातनं लोक जे आहेत, जे ayodhya नगरीत येत आहेत, ते गर्दी करतानाचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत बावीस तारखेच्या होणाऱ्या सोहळ्यासाठी आता ayodhya नगरी सजलेली असून तयारी देखील पूर्ण झालेली आहे. कॅमेरामन किरण काजवेसह अक्षय बडवे, Saam T V news, Ayodhya.